काय आपलं नाव सांगा.
शोभा विष्णू गांगुर्डे.
काय झालंय तुमच्या पती सोबत?
खून झाला.
खून झालेला आहे.
हा.
तुम्हाला संपूर्ण विश्वास आहे?
विश्वास.
तुमच्या घरात किती कुटुंब आहे?
दोन मुलं, एक मुलगी. एक आम्ही असंच हातावरच काम करतो.
काय काम करता तुम्ही? हातावरचं काम करता. तुमचे पती काय काम करत होते?
हम्म. ते ते असेच काही काम करायचे.
टुरिस्ट गाईड म्हणून काम करत.
हम्म.
काय तुमची प्रशासनाकडे काय मागणी आहे?
मला फक्त न्याय द्यावा.
तुम्हाला न्याय हवा आहे.
लहू मागे इन्साफ, विष्णू गांगुर्डेंचा अपघात की घातपातच? त्र्यंबकेश्वर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह कायम. त्र्यंबकेश्वरच्या पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह ठेवत पोलीस उपअधीक्षकांनी संबंधित गुन्ह्याचा तपास त्र्यंबकेश्वर पोलीस सहाय्यक आयुक्तांकडे सोपवला. त्र्यंबकेश्वर दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे गाईडचे काम करणारा व्यक्ती विष्णू गांगुर्डे या व्यक्तीचा एका संशयित व्यक्तीने दिवसभर इर्टिगा गाडीने पाठलाग करून निर्जन स्थळी गाडीने उडवून देत हत्या केली असल्याचे मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे. संबंधित व्यक्ती संदर्भात त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे विष्णू गांगुर्डे यांचा लहान भाऊ साहेबराव गांगुर्डे यांनी रीतसर फिर्याद नोंदवली होती. परंतु त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे हे ज्या इर्टिगा गाडीने अपघात करून एका व्यक्तीचा जीव घेतला आहे ती गाडी शोधण्याची सोडून उलट फिर्यादी यांनाच दमदाटी करत असल्याचा आरोप मयत विष्णू गांगुर्डे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. याच संदर्भात दाद मागण्यासाठी गांगुर्डे कुटुंबीय हे आपल्या संपूर्ण परिवारासह वारंवार नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या कार्यालयात चकरा मारत आहे. तीन महिने होऊन गेले, खुनाच्या गुन्ह्याचा तपास जो पोलिसांनी करायला हवा, मात्र आपल्या भावाला मरणोपरांतही न्याय मिळावा यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज खगाळत एका भावानेच या घटनेतील खुनाचे पुरावे पोलिसांना देऊन देखील त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे खुनाचा गुन्हा दाखल करत नाही आणि अपघात घडवून आणणाऱ्या गाडीचा तपासही करत नाही, याचा अर्थ काय? त्यामुळेच आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी गांगुर्डे कुटुंबियांनी पुन्हा एकदा त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह ठेवत संबंधित गुन्ह्याचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करावा अशा प्रकारचे निवेदन पोलीस अधीक्षक यांना दिले आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव साहेबराव वाळू गांगुर्डे.
आज इथं एस पी ऑफिसला कशासाठी आलो होते आपण?
अ, आज येण्याचं असं कारण होतं का इथं अ, मागच्या गेल्या तीन महिन्यापूर्वी चोवीस अकरा चोवीसला माझ्या भावाचा खून झालेला होता. त्या संदर्भात मी अ, आठ सात तारखेला सात अकरा पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे.
कोणत्या पोलीस स्टेशनला?
त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला कळवून दिलेलं होतं.
कोणत्या ठिकाणी झाला अपघात?
अ, सापगाव अ, तळेगाव काचुर्लीच्या रस्त्याला सापगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावाच्या रस्त्याला झालेला होता.
काय झालं होतं आणि कसं झालं होतं? अपघात झाला आहे की नेमकं काय झालं?
सर, अपघात अपघात दाखवला गेला आहे, पण तो मुळात खूनच आहे सर. कारण त्या गाडीचा सलग अ, सात ते आठ किलोमीटर पाठलाग करून गाडी उडून जाते सर जी. आणि हे आम्ही अ, त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये वारंवार सांगत आलो आहे. वारंवार पोलीस फक्त ऐकताय त्र्यंबकेश्वरचे, त्याच्यावर रिॲक्शन काहीच करत नाही. आम्हाला नुसतं असं.
अपघात नव्हे तर तुम्ही खून म्हणताय, नेमकं कसं?
सर, नेमकं कसं तर अ, त्या गाडीचा सलग आठ किलोमीटर एक एर्टिगा गाडी.
कोणत्या गाडीला?
अ, माझा जो भाऊ आहे तो कामावरतून घरी येतोय, तर कामावरून घरी येतो त्याच्या मागे अ, आठ ते नऊ किलोमीटर एक गाडी एर्टिगा गाडी तिचा सलग पाठलाग करते. हे आम्ही स्वतः सी सी टी व्ही फुटेजमध्ये आम्ही स्वतः चेक केलेलं आहे सर. आम्ही चेक करून आम्ही सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्व एकत्रित करून सगळं एकत्रित चित्रीकरण आम्ही त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनलाही दिलेलं आहे सरजी. तरी त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन त्या अ, गुन्ह्यावरती अ, दखल नाही घेते सर. आम्ही विचारणा करायला गेल्यावरती आम्हाला असं अ, चोरासारखं उत्तर देतात, असं उचकावून लावतात. त्या संदर्भात आम्ही आता त्र्यंबक पोल आपल्या एस पी ऑफिसला आलेलो आहे.
तुम्ही मागे एक अर्ज दिला होता.
हो, आम्ही मागे एक अर्ज दिला होता अ, नऊ सातला, नऊ सात चोवीसला. तेव्हाही एस पी साहेब बोलले होते का मी स्वतः फोन करून सांगतोय. आमच्यासमोर एस पी साहेबांनी अ, त्र्यंबकेश्वर पी आय साहेबांना, पी I Bipin Shewale साहेबांना, त्यानंतर डी वाय एस पी साहेबांना स्वतः आमच्यासमोर फोन केले होते का तुम्ही लवकरात लवकर तीनशे दोन दाखल करून घ्या यांच्या समोरच्या गुन्ह्यावाल्यावरती. तरी यांनी समोरच्यावरती गुन्हा दाखल केला नाही सर. आजही गुन्हेगार खुलेआम फिरतोय.
आरोपी आतापर्यंत त्र्यंबकेश्वर पोलिसांनी अटक केलेला नाही.
नाही सर. त्यानंतर
त्यामुळे तुम्हाला आता त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही.
नाही सर. त्यानंतर आरोपी गावातही आलेला. गावात आल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पी I Bipin Shewale साहेबांना सांगितलं, सर आरोपी आताही गावात येतोय मुलं घेऊन, गाडीला नंबर लागत नाही त्याच्या. तर शेवळे साहेब बोलतात त्याला मी काही करू शकत नाही, तो कुठेही फिरू शकतो, काही करू शकतो, त्याला मी थोडी जबाबदार आहे. त्यामुळे आता आम्ही पुन्हा एस पी साहेबांकडे आलो आहे. एस पी साहेबांना अर्ज करतोय का आम्हाला त्र्यंबक पोलीस स्टेशनवरती विश्वास नाही आहे, तर हा अर्ज आमचा आपली आमची कंप्लेंट आहे, आमची जी फिर्याद आहे ही एल सी पीकडे लवकर लवकर दाखल करावा आणि एल पी सीनं आम्हाला अ, लवकर लवकर योग्य ते न्याय मिळवून द्यावा. तर एस पी साहेबांनी आम्हाला अ, सांगितलं, म्हणजे असं आश्वासन दिलं का आम्ही तुमचा जी अ, फिर्याद आहे ही डी वाय एस पी साहेबांकडे देतोय. आता आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का डी वाय एस पी साहेबांनी तरी आम्हाला सहकार्य करावं आणि योग्य ते न्याय मिळवून द्यावा.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.